सर्वांनी आपले लाडके बाबा यांच्या पाठीमागे भक्कम उभे राहावा. बाबा तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी विनंती करतो.
प्रथमच उमेदवारी मला मिळालेली आहे. आदरणीय बाबांनी माझ्यावर विश्वास दाखवून जी मला उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी मी मला जी मिळालेली आहे त्याचं सोनं करण्याची संधी दिलेली आहे, त्याची मी सोनं करून दाखवेनच हे मी बाबांना.
असंख्य वेळा आमदार होण्याच्या आधी येण्याचा योग आला. कृष्णा विश्वविद्यापीठाच्या माध्यमातून, कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत आरोग्य उपचार देण्याच्या बाबतीमधलं काम आपण मागच्या काळामध्ये करू शकलो. आणि ज्या प्रभागामध्ये येत असताना नेहमी एक स्वप्न मनामध्ये घेऊन आम्ही येत होतो की कधी काही आपली सत्ता येईल त्यावेळेला हक्काचं घर या विभागामधल्या लोकांना आपण उपलब्ध करून देऊ. आपण थोडंसं इतिहासामध्ये जाऊया. आपल्या मलकापूर गावाची निर्मिती झाली, आपल्या गावाचं रूपांतर मोठ्या गावामध्ये झालं, गावाचं रूपांतर नगरपंचायतीमध्ये झालं, नगरपंचायतीचं रूपांतर नगरपालिकेमध्ये झालं आणि अशा पद्धतीनं आपल्या गावची लोकसंख्या वाढत असताना आपल्या या परिसरामध्ये आगाशिव डोंगराच्या पायथ्याशी काही गोरगरीब समाजातल्या लोकांना स्थलांतरित करण्याच्या बाबतीमधलं काम झालं. जीवनामध्ये कष्ट करणारे, समाज उभा करण्याचं काम करणारे, असंख्य उद्योगधंद्यामध्ये हातभार लावणारे असे असंख्य चांगले सद्गुणी लोक आपल्या या परिसरामध्ये आले. ज्या वेळेला आपले हे लोक या परिसरामध्ये आले तो काळ 1995चा होता. 30 वर्षापूर्वीचा हा कालावधी होता आणि 30 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे 140 कुटुंब इथं राहायला आली, इथं स्थलांतरित झाली. स्थलांतर आपलं होत असताना एक गोष्ट झाली की ही जागा कराड नगरपालिकेच्या सातबाऱ्यावरच होती. आपलं स्थलांतर झालं पण आपली जमीन कधीच झाली नाही. आणि 30 वर्षानंतर अनेक लोकांनी संघर्ष केल्यानंतर, अनेक लोकांनी पाठपुरावा केल्यानंतर जमीन आपल्या नावाची झाली. कराड नगरपालिकेच्या नावाने जो सातबारा निघत होता तो सातबारा मलकापूर नगरपालिकेच्या नावाने आता निघायला लागला.
अनेक लोकांनी याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि आज हा सातबारा मलकापूर नगरपालिकेच्या नावाने आता आपल्याला निघायला सुरुवात झालेली आहे. केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार 2014 साली आलं आणि मोदीजींचं सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर पहिला कार्यक्रम मोदीजींच्या सरकारने घेतला हाती की प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामधल्या गोरगरीब माणसाला हक्काचं घर द्यायचं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या देशामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये 2014 पासून 2024 पर्यंत 3 कोटी घरं देण्याचं काम केंद्र सरकारने मोदीजींच्या माध्यमातून केलं. ज्या वेळेला आदरणीय मोदीजी अयोध्येला गेले, प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन करायला गेले, त्यावेळेला प्रधानमंत्री आवास योजनेमधनं जे घर दिलं होतं केंद्र सरकारने, त्या एका माता भगिनीच्या घरी जाऊन चहा पिण्याचा कार्यक्रम हा मोदीजींनी केला आणि ते घर हे प्रधानमंत्री आवास योजनेमधलं आहे, इतकं चांगलं आहे, हे खऱ्या अर्थानं या देशामधल्या नागरिकांना मोदीजींनी दाखवून दिलं. मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या समोर अडचण काय होती की प्रधानमंत्री आवास योजनेसाठी पैसे सरकार देत होतं, पण सातबारा आपल्या नावावर नसल्यामुळे, मलकापूर नगरपालिकेच्या नावाने सातबारा नसल्यामुळे, आपली जमिनीचा सातबारा नावाने नाही म्हणून आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेचे पैसे उपलब्ध होत नव्हते. 2.5 लाख रुपयाचा निधी हा प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध होतोय. मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा आलं, त्यावेळेला मोदीजींच्या सरकारने पहिल्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये निर्णय घेतला की या 5 वर्षामध्ये आणखीन 3 कोटी घरं मोदी साहेबांच्या सरकारला करायचे, म्हणजे वर्षाला 60 लाख घरं हे मोदी साहेबांच्या सरकारला आता करायचे. आणि आपलं सगळ्यांचं सुदैव आहे की केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे. आणि आज जर का तुम्ही या सगळ्या लोकांना आशीर्वाद दिला तर मलकापूर नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक हे बहुमतानं निवडून जातील. आणि जर का 23-0 या आपल्या घोषणेप्रमाणे आपण तिथं निवडून जाऊ शकलो तर मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की या मलकापूरची कुठलीही समस्या राज्य आणि केंद्र सरकार बाकी ठेवणार नाही, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो.